नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आषाढी एकादशीला कोणते पदार्थ खावेत आणि कोणते खाऊ नयेत. तर व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडलं तर नक्की लाईक करा. तर चला व्हिडिओला लवकर सुरुवात करूया. 17 जुलै 2024 ह्या दिवशी आहे आषाढी एकादशी. एकादशीचा उत्साह हा जवळपास 2 ते 3 महिन्यांपासूनच असतो, कारण या दिवशी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून वारकरी भाविक पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. खरं तर पोटाला आराम देण्यासाठी एकादशीचा उपवास केला जातो, पण एकादशी आणि दुप्पट खाशी असं तुम्ही ऐकलंच असेल, म्हणूनच प्रत्येकजण या दिवशी उपवासाचे पदार्थ दाबून खातो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उपवासाच्या दिवशी खाता येतील आणि झटपट घरी बनवता येतील असे काही पदार्थ सांगणार आहे, जेणेकरून उपवासामुळे होणारं पित्त, ॲसिडिटी टाळता येईल आणि तुमचा उपवास छान होईल. तर पहिला पदार्थ आहे राजगिरा. उपवासाला राजगिरा खाण्याचे महत्त्व आहे. तुम्ही राजगिऱ्याचे लाडू किंवा दुधात राजगिरा मिक्स करून खाऊ शकता किंवा राजगिऱ्याची खिचडी, खीरसुद्धा खाऊ शकता. राजगिरा हा पचायला हलका असतो, त्यात फायबरचे प्रमाणही असते, त्यामुळे शरीराला ते बाधत नाही. याशिवाय तुम्ही राजगिऱ्याच्या पिठाचे थालपीठही खाऊ शकता. दुसरा पदार्थ म्हणजे भगर. वरईचे तांदूळ म्हणजेच भगर किंवा ह्याची भाकरी एकादशीला हमखास खाल्ली जाते. वरईच्या तांदळामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतात, यामुळे लवकर भूक लागत नाही आणि पोट भरल्यासारखं वाटतं. यात तुम्ही शेंगदाणे, काजू आवडीनुसार घालू शकता. याच्या सेवनाने तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. तसेच तुम्ही एकादशीला फळेसुद्धा खाऊ शकता. एकादशीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर तुम्ही दिवसाची सुरुवात फळांपासून सुद्धा करू शकता. सफरचंद, डाळिंब, केळी, फणस ही फळं खाल्ल्यास तुम्हाला दिवसभर ताजंतवानं वाटेल, थकवा, अशक्तपणा येणार नाही. याशिवाय तुम्ही फळांचा रससुद्धा घेऊ शकता. तसेच तुम्ही उपवासाच्या दिवशी रताळे किंवा बटाटे खाऊ शकता. काही जण साबुदाण्याच्या खिचडीत बटाटा घालून खातात, तर काहींना बटाट्याचं तिखट, मीठ आणि दाण्याचा कूट घातलेली भाजी आवडते. याशिवाय तुम्ही आवडीनुसार गूळ किंवा साखर घालून शिजवलेला रताळ्याचा शिरा करू शकता. यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात पोषक तत्वे आणि फायबर्स असतात. कंदमुळं खाल्ल्याने तुम्हाला लवकर पोट भरल्यासारखे वाटते, याशिवाय अपचनही होत नाही. तसेच तुम्ही उपवासाला भिजवलेले बदाम, अंजीर, मनुके आणि अक्रोडसुद्धा खाऊ शकता. जर तुमच्या घरामध्ये सुकामेवा नसेल तर तुम्ही शेंगदाणे उकडून त्याला तिखट मिठाची फोडणी देऊन सुद्धा खाऊ शकता. यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये पोषण तत्वे असतात. किंवा उपवासाच्या पदार्थामध्ये तुम्ही आवडीनुसार अंजीर, काजू, बदाम घालून खाऊ शकता. तसेच बदाम घालून दूध पिऊ शकता. हे दूध पिल्याने तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटेल. तर अशा प्रकारे तुम्ही उपवास करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.